मराठी साहित्यामध्ये उपेक्षितांच्या अंतरंगांचा वेध घेणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची आज जयंती. लोककवी, लेखक असलेल्या अण्णाभाऊंचं लिखाण सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या कृतीशीलतेवर आधारलेलं होतं.
थोर समाजसुधारक, लोकशाहीर आणि वंचितांच्या हक्कांसाठी लढणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे केवळ महाराष्ट्रात नाही तर देशभरात सुपरिचित आहेत. तरुण वयापासूनच अण्णाभाऊ साठेंवर साम्यवादी विचारसरणीचा मोठा प्रभाव होता. 1944 साली शाहीर दत्ता गव्हाणकर आणि अमर शेख यांच्यासोबत त्यांनी लाल बावटा कलापथक स्थापन केलं. नंतरच्या काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिकवणुकीला अनुसरत अण्णाभाऊ साठे समाजातल्या वंचितांच्या उन्नतीकडे वळले. 1958 साली मुंबईत स्थापन केलेल्या पहिल्या दलित साहित्य संमेलनात दलितांच्या समानतेची भूमिका त्यांनी स्पष्टपणे मांडली. शाळेचं शिक्षण न मिळालेल्या या संवेदनशील आणि सर्जनशील व्यक्तीला आयुष्याच्या शाळेनं जे धडे दिले त्यातूनच हा सच्चा कलावंत घडला. अण्णाभाऊ साठेंनी कथा, कादंबऱ्या, कविता, नाटक, पटकथा, पोवाडे असं कल्पना आधारित साहित्य लिहिलं असलं तरी त्या अनुभवांचे ते प्रत्यक्षदर्शी होते. अण्णाभाऊंनी आपल्या साहित्यातून हीच वास्तवाची धग लोकांपर्यंत पोहोचवली. आपलेच अनुभव शब्दबद्ध करणाऱ्या सर्वसामान्य लोकांना अण्णाभाऊंचं लेखन भावलं आणि बघता बघता ते लोकशाहीर झाले. मराठी भाषेतल्या 35 कादंबऱ्यांचा नजराणा त्यांनी अर्पण केला. त्यातली फकीरा कादंबरी प्रचंड गाजली. या कादंबरीला 1961 मध्ये राज्य सरकारच्या उत्कृष्ट कादंबरीचा पुरस्कार मिळाला. या कादंबरीवर पुढे चित्रपटही निघाला. अण्णाभाऊ साठे यांनी 15 लघुकथा आणि 12 पटकथाही लिहिल्या. त्यांच्या साहित्यात त्यांनी भटका विमुक्त समाज, तमाशा कलावंत अशा लोकांची आयुष्य मांडली. वैजयंता, माकडीचा माळ, डोंगराची मैना, वारणेचा वाघ या त्यांच्या कादंबऱ्या प्रचंड गाजल्या. अण्णाभाऊ साठेंच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त भारतीय टपाल खात्यानं त्यांच्या स्मरणार्थ गेल्या वर्षी टपाल तिकीट जारी केलं होतं. समाजातल्या नेमक्या व्यथा, लावणी आणि पोवाड्यातून मांडणारे हे शाहीर लोकशाहीर ठरले अगदी चिरंतन काळासाठी.